नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण केलेले आहे बनडोसे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि स्पंजी आपले बनडोसे झालेले आहे. झटपट आणि दहा मिनिटांमध्ये हे बनडोसे तयार होतात. तुम्हाला जरी recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत बनडोसा. बनडोसेसाठी लागणारे साहित्य: रवा रवा घेणारे दोन वाट्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला दोन हिरव्या मिरच्या, इनो, शिमला मिरची बारीक चिरलेली, एक बारीक चिरलेला कांदा, दही, मोहरी, जिरं, तीळ, हिरव्या मिरच्या, साखर, मीठ, शेंगदाणे आणि खोबरं. आता आपण चटणी करणार आहोत. चटणी करण्यासाठी हिरव्या मिरच्या मी तव्यावरती भाजण्यासाठी ठेवल्या. त्यावरती थोडंसं तेल टाकूया आणि हिरव्या मिरच्या छान भाजून घेऊया. हिरव्या मिरच्या छान भाजलेल्या आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता यावरती आपण शेंगदाणे भाजण्यासाठी टाकूया. शेंगदाणे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. चटणी करण्यासाठी आता आपण मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहे. आता याच्यामध्ये खोबरं टाकूया, लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, कोथिंबीर आणि दही टाकायचे आपल्याला दोन तीन चमचे. आता हे मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. छान असं मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलेली आहे चटणी. आता ही आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता चटणीला तडका देण्यासाठी कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता मोहरी टाकूया अर्धा चमचा, जिरे टाकूया अर्धा चमचा, लाल मिरच्या, हिंग, कोथिंबीर. हा तडका आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. छान चटणी आपली तयार झालेली आहे.
आता डोसा करण्यासाठी यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी मी रवा घेते. दोन वाटी रवा आणि एक वाटी दही आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामधून छान बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून छान आपण बारीक करून घेतले आहे. आता एका पातेल्यामध्ये हे काढून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी टाकले तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, तीळ, हिरव्या मिरच्या, शिमला मिरची आणि कांदा हे छान होऊन घ्यायचं आहे. भाज्या छान आपल्याला तेलामध्ये क्रंची होईपर्यंत होऊ द्यायचं आहे. तुम्ही यामध्ये गाजर, इतर भाज्यासुद्धा टाकू शकता. आता कांदा आणि शिमला मिरची छान आपली क्रंची झालेली आहे. आता हे आपल्याला डोस्याच्या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. आपल्याला यामध्ये इनो टाकायचा आहे आणि यावरती थोडं पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. डोसा करण्यासाठी कढई ठेवली मी गॅसवरती, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हे डोस्याचं बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवू. एका साईडने आपला डोसा झालेला आहे. आता आपल्याला हा पलटून घ्यायचा आहे. आता यावरती थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. छान असा बन डोसा आपला तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीचे डोसे सुद्धा करून घेऊया. आता दुसरा बन डोसा करून घेऊया. यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊया कढईमध्ये आणि यावरती झाकण ठेवूया.